जीवनात प्रत्येक क्षणी प्रकाश शोधण्यापेक्षा प्रकाश बनण्याची शक्ती शोधा, असं मी सांगतो. कारण मी संत Balumama नेहमीच हेच अनुभवले आहे की जिथे मन स्थिर आहे, जिथे विश्वास आहे, जिथे करुणा आहे, तिथे देव स्वतः येऊन उभा राहतो. माणसाच्या आयुष्यात एकच गोष्ट सर्वात महत्त्वाची असते, त्याचं मन. मन शुद्ध असेल तर मार्ग गोंधळलेले असले तरी शेवटी तेज मिळते. मनात भीती असेल तर सरळ रस्ताही अंधारासारखा भासतो. म्हणून आज मी तुम्हाला सांगतो, जीवनाच्या प्रत्येक वळणावर प्रकाश शोधण्याचा प्रयत्न करू नका, प्रकाश स्वतः बना. प्रकाश त्या मनात निर्माण होतो जे कोणावरही राग धरत नाही, मत्सर करत नाही, द्वेष बाळगत नाही. जीवनाचा जो श्वास आहे ना, तो फक्त शरीर चालवण्यासाठी नाही, तर मन जागृत करण्यासाठी आहे. आपण खूप वेळ बाहेरच्या जगात बदल शोधण्यात घालवतो, पण खरा बदल आतून सुरू होतो. एखाद्याने तुमच्याबद्दल काही चुकीचे बोलले तर त्याने तुमचे काहीच नुकसान होत नाही, पण तुम्ही त्याबद्दल रागावलात तर तुम्ही स्वतःला विष देत आहात. तुमच्या मनात निर्माण होणारी प्रत्येक भावना बीजासारखी असते. जसे बीज पेराल तसे झाड उगवते. म्हणून जर तुम्हाला सुख हवे असेल तर मनात आनंदाची बीजे पेरा. प्रेम हवे असेल तर प्रेम द्या. शांतता हवी असेल तर शांततेचा श्वास घ्या आणि शांततेचा विचार करा. मी संत Balumama नेहमी सांगायचो की मनुष्याच्या पायात काटा घुसला तर तो काढण्यासाठी तो बसतो, पण मनात काटा घुसला तर तो वर्षानुवर्षे बाळगत बसतो. बाहेरील काटा दुखवतो म्हणून काढतो, पण आतल्या काट्यावर विचारच करत नाही. ही भूल समजुती माणसाला कमजोर बनवते. मनात अडकलेला दुःखाचा काटा, अपमानाचा काटा, अपेक्षांचा काटा, भूतकाळाचा काटा, हे सगळे स्वतःहून काढून टाका, कारण हे काटे कोणीही दुसरा काढून देऊ शकत नाही. मनातली जखम शब्दांनी होते आणि मनाची चिकित्सा प्रेमानी होते. तुम्ही कोणालाही काही देऊ शकता, पण प्रेम द्यायला मन मोठं असावं लागतं. मोठेपणा पदाने येत नाही, नावाने येत नाही, जन्माने तर येतच नाही. मोठेपणा मनाने येतो. जीवनात असंख्य लोक भेटतात, काही जवळ येतात, काही दूर जातात, काही येऊन वादळासारखे मन ढवळून टाकतात, पण तुम्ही त्यांच्यामुळे बदलू नका. मनुष्यत्वाची ज्योत कायम तेजोमय ठेवा. जो तुम्हाला चुकीचे बोलतो त्यालाही शांततेने उत्तर द्या, कारण जो शांत आहे तोच शक्तिशाली आहे. आवाज करणे हे कमकुवतपणाचे लक्षण आहे, शांत राहणे हे सामर्थ्याचे लक्षण आहे. तुमचं मन जेव्हा तापून निघतं, रागाने धडधडतं, तेव्हा एक छोटा विराम घ्या. तो विराम तुमचा संपूर्ण दिवस बदलू शकतो. एक खोल श्वास घेतला तरी मन थांबतं. पाण्याला गढूळ झाल्यावरही बसू दिलं की ते स्वच्छ होतं. मनही तसंच, त्याला क्षणभर थांबू दिलं की त्यातली अशांतता निघून जाते. म्हणून मी सांगतो, बदल हवा असेल तर शांततेपासून सुरुवात करा.
अनेकांना वाटतं की मी संत Balumama फक्त शब्दांनी लोकांना शिकवलं, पण नाही, मी निसर्गाला गुरु मानलं. मेंढपाळाचं काम करताना प्रत्येक मेंढीच्या नजरेतून, प्रत्येक दिशेच्या वाऱ्यातून, प्रत्येक पहाटेच्या प्रकाशातून मला जीवनाचा अर्थ मिळाला. निसर्ग कधी आवाज करत नाही, पण तो सर्वात मोठा शिक्षक असतो. पानगळही आवाज करत नाही, पण झाड पुन्हा नव्याने जगायला शिकतं. माणसानेही तसंच व्हायला हवं. आयुष्यात कितीही पडल्यास, कितीही अडथळे आले तरी मनाची पाने गळू द्या, पण मुळं जपा. ज्याच्या मुळात श्रद्धा आहे त्याच्या फांद्यांवर आशा फुलते आणि आशेच्या फळांमध्येच जीवनाचं समाधान दडलेलं असतं. हा जगाचा प्रवास खूप सुंदर आहे, पण आपण सतत धावत राहतो म्हणून सुंदरता दिसत नाही. कधी थांबून स्वतःकडे पाहिलं का? स्वतःला विचारलं का की तुम्हाला खरंच काय हवे आहे, की फक्त इतरांच्या अपेक्षांमुळे तुम्ही आयुष्य जगत आहात? स्वतःसाठी जगणं स्वार्थ नाही, स्वतःला प्रेम करणं अपराध नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता तेव्हा जगही तुम्हाला स्वीकारतं आणि जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा जगही तुम्हाला कमीच समजतं. म्हणून तुमच्या मनाला सतत सांगत राहा, मी पुरेसा आहे, मी समर्थ आहे, माझ्या आयुष्यात चांगलं घडू शकतं. मी संत Balumama तुम्हाला आशीर्वाद देतो की तुमच्या मनातली भीती संपो, जीवनातली आशा जागो आणि प्रत्येक दिवस तुमच्यासाठी नव्या प्रकाशाने उजळून निघो. लोक विचारतात, यश कधी मिळतं? यश तेव्हाच मिळतं जेव्हा प्रयत्न करण्याची इच्छा तुमच्या सवयीचं भाग बनते. अपयशाने रडण्यासाठी वेळ घालवू नका, अपयशातून शिकण्यासाठी वेळ घालवा. जीवनात किती वेळा पडता हे महत्त्वाचे नाही, पण किती वेळा उठता हे महत्त्वाचे आहे. कारण पडणे हा स्वभाव आहे, पण उठणे हा निर्णय आहे आणि या निर्णयात तुमची शक्ती दडलेली आहे. तुम्हाला कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर प्रथम तुमच्या मनाला पटवा की तुम्ही ते करू शकता. ज्याच्या मनाचा पाया मजबूत आहे त्याचं स्वप्न कितीही मोठं असलं तरी ढळत नाही. म्हणून मनाची घडण श्रद्धेने करा, मनाचा विकास सकारात्मक विचारांनी करा, मनाची ऊर्जा चांगुलपणात वापरा. तुमच्या मनात प्रेम असेल तर तुमच्याकडे जग आपोआप आकर्षित होतं. प्रेमासारखा सुवास दुसरा नाही आणि शांततेसारखा आश्रय दुसरा नाही. म्हणून आज इथून पुढे एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं मन तुमचा सर्वात मोठा साथीदार आहे. त्याला जपा, त्याला घडवा, त्याला शांतता द्या. कारण मी संत Balumama म्हणतो, जेव्हा मन शांत होतं तेव्हा देव बोलू लागतो. जीवनाची वाट कधीच सरळ नसते, पण वळणं आल्यावर घाबरू नका, कारण त्या वळणांवरच आपली ओळख घडते असं मी तुम्हाला सांगतो. मी संत Balumama. मनुष्याला कधी वाटतं की अडचणी आल्या म्हणजे देवाने त्याच्याकडे पाठ फिरवली, पण तुम्ही हे जाणून घ्या की ज्याच्यावर देवाचा प्रेमाचा हात आहे त्याच्यावर तो परीक्षा घेतो, कारण देवाला माहीत आहे की तुम्ही या अडचणींपेक्षा मोठे आहात. जेव्हा मनात धडधड वाढते, भीती मनाच्या दरवाजावर टकटक करते, तेव्हा तुम्हाला वाटतं की आता सर्वच संपलं. पण मी सांगतो, जे संपतं त्यातूनच नवीन सुरुवात उगवते. तुमच्या आयुष्यात जे काही तुटतं ते तुम्हाला मजबूत करण्यासाठी तुटतं. तुमच्या रस्त्यात जे काही अडतं ते तुम्हाला रोखण्यासाठी नाही, तर तुम्हाला थांबवून, शांत करून योग्य दिशेने परत वळवण्यासाठी येतं. म्हणून जेव्हा तुम्हाला वाटतं की वेळ वाईट चालली आहे, तेव्हा घाई करू नका, कारण वाईट वेळेतच माणूस स्वतःला शोधतो. जो स्वतःला समजतो तो जगालाही समजतो. मी संत Balumama तुम्हाला सांगतो, दुःख टाळण्यासाठी पळून जाऊ नका. दुःख हे जीवनाचा श्वास आहे, पण त्याला मनात जागा देऊ नका. दुःख तुमच्या दारावर येऊ शकतं, पण मनात प्रवेश देणं हा तुमचा निर्णय असतो. आनंद हा येताना येत नाही, तो निर्माण करावा लागतो. आनंद हा फुलासारखा असतो. फुल मातीमध्येच उगवते, पण सुगंध मात्र आकाशात पसरतो. तसेच मनातल्या मातीमध्ये कितीही त्रास, वेदना, गोंधळ, संघर्ष असो, तिथून उगवलेल्या सुंदर विचारांचा सुवास तुमच्या आयुष्यात प्रकाश आणतो. म्हणून तुमचं मन सतत स्वच्छ ठेवा, तिथे कुजलेले विचार ठेवू नका. चांगले विचार ही माणसाची सर्वात मोठी संपत्ती आहे. पैसा हरवला तरी परत मिळतो, पण मनाची शांती हरवली की माणूस स्वतःलाच ओळखू शकत नाही. शांतीसाठी मोठं घर लागत नाही, महाग वस्तू लागत नाहीत, फक्त एक शांत मन लागतं. आणि ते शांत मन तुम्ही स्वतः बनवू शकता, दुसरा कोणीही नाही. मी जेव्हा मेंढ्यांच्या मागे चालायचो तेव्हा मला जाणवायचं, मेंढ्या दिशाहीन झाल्या की त्यांना परत योग्य मार्गावर आणण्याचं काम हे माझं काम होतं. तसेच तुमचं मनही कधी दिशाहीन होतं, रागाच्या दिशेला पळतं, भीतीच्या दिशेला वळतं, अहंकाराच्या दिशेला पसरतं, पण त्याला परत शांततेच्या दिशेने नेण्याचं काम तुम्हालाच करावं लागतं. मनाला सांगत राहा, मी आहे ना, भिण्याची गरज नाही. जीवनात काहीही हो, माझं मन माझ्या बरोबर आहे. अशी अनुभूती देणं ही सर्वात मोठी साधना आहे. लोक मंदिरात ज्योती लावतात, पण मी सांगतो, प्रथम तुमच्या मनात ज्योती लावा. ती ज्योत श्रद्धेची असू द्या, ती ज्योत विश्वासाची असू द्या, ती ज्योत चांगुलपणाची असू द्या. ही ज्योत तुम्हाला अंधाऱ्या काळातून सुरक्षित बाहेर काढते. कधी कधी मनात प्रश्न येतात, मी जे हवं आहे ते मिळत का नाही? मी इतका प्रयत्न करतो तरी फळ मिळत का नाही? हे उत्तर वेदनादायी नाही, पण सत्य आहे. देव तुम्हाला तेच देतो जे तुम्हाला योग्य वेळी योग्य प्रकारे मिळायला हवं असतं. ज्याची वेळ आली नाही त्याची चिंता करून मन थकवू नका. जसं बियाणं पेरल्यानंतर लगेच अंकुर फुटत नाही, त्याला वेळ लागतो, तसेच तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टीला वेळ लागतो. पण जेव्हा वेळ येते, फळ सुंदरच येतं. तुम्ही फक्त तुम्ही पेरलेलं बीज सांभाळा. तुमचे विचार हे बीज आहेत, तुमची कृत्य ही माती आहेत, तुमचा विश्वास हा पाऊस आहे आणि तुमची धीर ही सूर्यकिरणे आहेत. या चौघांचा संगम झाला की तुमच्या आयुष्यातील स्वप्न वास्तव होतं. म्हणून मी संत Balumama तुम्हाला आज सांगतो, आयुष्याशी भांडणी थांबवा, आयुष्याशी संवाद सुरू करा, स्वतःशी हळू आवाजात बोला, मनाशी मैत्री करा, स्वतःला दोष देणं सोडा, स्वतःला ओळखायला शिका.
जो स्वतःला ओळखतो तो जगाला बदलतो. ज्याला स्वतःचा राग असतो त्याला जगाचं काहीही आवडत नाही. म्हणून आजपासून स्वतःशी प्रेमाने वागा. तुमच्या मनाच्या जखमांवर कृपेची फुंकर मारा. तुमच्या चुका माफ करा. तुमच्या भूतकालाला मुक्त करा. ज्याने तुम्हाला दुखावलं त्याच्यावर राग धरू नका, कारण राग दुसऱ्याला जाळत नाही, राग तुम्हालाच जाळतो. क्षमा हे दुर्बलांचं शस्त्र नाही, क्षमा हे शक्तिशालींचं सामर्थ्य आहे. जे तुम्हाला तोडायला निघाले होते त्यांनाच क्षमेने नमवता येतं. तुम्ही जेव्हा शांत राहता तेव्हा तुमची शक्ती दुपटीने कार्य करते. तुमचं मौनही उत्तर असतं. त्यावेळी देव तुमच्या बाजूने बोलत असतो. हे जाणून घ्या की प्रत्येक मनुष्य देवाचा अंश आहे. एकही मनुष्य वाया गेलेला नाही, निरुपयोगी नाही. प्रत्येकाच्या आत एक विशाल प्रकाश आहे. त्याला जागवण्याचं काम तुम्हीच करा. कुठेही अंधार दिसला तर तक्रार करू नका, तिथे ज्योत बना. कुणी रागाने बोलले तर तुम्ही शांततेने बोला. कुणी दुखावले तर तुम्ही प्रेमाने वागा. कारण तुमचा स्वभाव तुमचे व्यक्तिमत्व सांगतं, पण तुमची ओळख ही प्रेमावर आधारित असावी. मी संत Balumama म्हणतो, या जगात सर्वात मोठं दान म्हणजे चांगुलपणा आणि सर्वात मोठी पूजा म्हणजे प्रेम. हे आपल्या मनात जपलं की जग तुमच्या समोर नतमस्तक होतं. कधी कधी तुम्हाला वाटेल की मी खूप एकटा आहे, कुणी माझे ऐकत नाही, कुणी माझ्या वेदना समजत नाही. पण मी सांगतो, प्रत्येक वेदना समजणारा देव तुमच्या श्वासात आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, मी समर्थ आहे, मी सक्षम आहे.